नवापूर विधानसभा मतदारसंघातील मतमोजणीला सकाळी 8 वाजेला सुरुवात झालेली आहे. आतापर्यंत एकूण 11 फेऱ्या झालेल्या आहेत. 9व्या, 10व्या आणि 11व्या फेरीचे अपडेट तुम्हाला देत आहोत. सुरुवातीला आपण 10वी फेरी पाहणार आहोत. 10वी फेरीमध्ये भरत गावित यांना 2426 मतं मिळाली. शिरीषकुमार नाईक यांना 3904 मतं मिळाली. शरद गावित यांना 3637 मतं मिळाली. 9व्या फेरीमध्ये शरद गावित यांना 6418 मतांचा लीड आहे. आता 10व्या फेरीचा आपण निकाल पाहणार आहोत. 10व्या फेरीमध्ये भरत गावित यांना 1284 मतं मिळाली आहेत. शिरीषकुमार नाईक यांना 4363 मतं मिळाली आहेत. शरद गावित यांना 3391 मतं मिळाली आहेत. 10व्या फेरीमध्ये अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 6046 मतांचा मोठा लीड जाताना दिसत आहे. 11व्या फेरीमध्ये भरत गावित यांना 1768 मतं मिळाली आहेत. शिरीषकुमार नाईक यांना 3907 मतं मिळाली आहेत. अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 4565 मतं मिळालेली आहेत. 11व्या फेरीमध्ये देखील अपक्ष उमेदवार शरद गावित यांना 6704 मतांचा मोठा लीड जाताना दिसत आहे. आतापर्यंत तिन्ही उमेदवारांना 11व्या फेरी अंती एकूण मिळालेली मतं याप्रमाणे: भरत गावित 16,653, शिरीषकुमार नाईक 42,378, शरदकुमार गावित 49,082 अशी मतं मिळालेली आहे. लवकरच 12व्या फेरीचा निकाल तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. तोपर्यंत आमचं चॅनल Navapur express news subscribe करा, लाईक करा आणि शेअर करा. Nilesh Patil, Navapur express news, Navapur.